वाघजाई देवी खाली घ्या. वाघजाई देवी वाघदरे, जय वाघजाई म्हणतात. इकडे एक गुरुकुलाची बंकट स्वामी कुटी आहे. इथं ध्वज आहे, धर्मध्वज. आणि इकडं तुम्ही मोर बघू शकता तुम्ही. मोर, सुंदर सुंदर मोरांनी आम्हाला दर्शन दिलंय. आणि इकडं आहे श्री संत तुकाराम महाराज वारकरी गुरुकुल तपोभूमी वाघदरा ब्रह्मपूर नाव दिलं इमामपूरला. वाह, किती मोठं काम केलं बाबांनी. इथं वेदश्री कुटी आहे आणि आम्ही आलेलो आहोत वाघदरा या ठिकाणी. आणि माझ्या मनातील इच्छा आज मला दिसते ते ह्या इमामपूर गावाचं नाव ब्रह्मपूर केलं आहे. खूप सुंदर. इथं सत्यवान महाराज म्हणून एक तपस्वी आहेत, साधू आहेत आणि या साधूंच्याच नेतृत्वाखाली तुम्ही इकडं मोर बघू शकतात. वाघदऱ्यामध्ये मोर दिसत आहेत. वा, पावसाळ्यामध्ये तर या ठिकाणी येण्याचा एक विलक्षण अनुभव असतो. इथं सत्यवान कुटी आहे, म्हणजे सत्यव्रत कुटी आहे, सत्यव्रत. इथं वेदश्री कुटी आहे. ही पूर्ण मातीने बनवलेली बघा. आम्ही ज्यावेळेस आलतो त्यावेळेस इथं काम चालू होतं आणि संपूर्णतः डोंगर भाग आहे सगळीकडे. पाणी टाकी सौजन्य असं म्हणजे बघा सगळे दाते आहेत इथं. आजूबाजूला पूर्णतः डोंगर आहे पूर्ण. इथं वाघजाई मातेचं हे मूळ देव आहे इथला. आणि इकडं अनेक कुटिया आहेत. तर आपण बघूयात कुटिया. आणि सध्या आता तिकडे एक मोठी कुटिया झाली, त्यावेळेस मी आलो नव्हतो. आता मोठी कुटिया आहे तिथं. ही पूर्ण मातीने इथं ज्यावेळेस हे बांधकाम चालू होतं त्यावेळेस स्वामी भारतानंद गिरीजी यांचे आम्हाला दर्शन झालं होतं. आणि बघू शकताय ही जी जमीन आहे ही कदम नावाचे जे दाते आहेत त्यांनी संपूर्ण निस्वार्थ भावनेने या गुरुकुलला दिलेली आहे आणि फार मोठं त्यांनी योगदान दिलेलं आहे.
अगोदरची असलेली ही एकमेव कुटिया होती, आपण जी समोर बघतोय ती. इकडं स्वयंपाक वगैरे असतोय आणि वरती खाली पण कुटी आहे तिकडे. या ठिकाणी मृदंगाचा निनाद आपल्याला ऐकू येतोय. हा.